श्रीराम समर्थ. सद्गुरु सजावे शरण, संशय विरहित वृत्तीने घ्यावे नाम. राम ठेवील जी स्थिती, त्यात समाधान राखे ज्याची वृत्ती, त्या नाव खरी विरक्ती. रामाआड जे जे काही तेथून दूर ठेवी वृत्ती, या नाव विवेकाची प्राप्ती. वृत्ती न होऊ द्यावी विषयी फार, चित्ती चिंतावा रघुवीर. जेव्हा वृत्ती होते विषयाकार, तेथे न राहे सारासार विचार. वृत्ती राही अभिमानाला धरून, तेथे न राही कधी अनुसंधान. जे जे पहावे ते ते रामच होईये, ऐसी ठेवावी वृत्ती, रघुनंदन आणावा.